मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आज याचा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाबरोबर पैरा आहे. परवाच ही गाडी बुरकवडी मैदानात एक नंबरच्या गुलालाची मानकरी ठरलेली. अजितदादा केसरीमध्ये ही जोडी आज आपल्याला परत एकदा पळताना दिसणार आहे. अजितदादा केसरी पर्व एक म्हणजे गेल्या वर्षी या मैदानातली ही विजेती गाडी बब्या आणि सर्जा आज पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसणार आहे.
तेज आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. तेजस झेंडे मुरुम.
तेजस झेंडे मुरुम. आज कोणता बैल आणलाय?
तेज एक आणलाय, सुलतान आहे, तर टॉप गिअर मथुर आहे आणि श्याम आहे.
हां, आज चार बैल घेऊन आलाय तुम्ही.
हा, चार बैल घेऊन.
तेजाचा पैरा कोणाबर आहे?
त्याचा पायरा हा काजवा बरं आहे, खेडवाल्यांचा काजवा.
ख- तेजाचा पैरा खेडवाल्यांचा काजवा बरोबर आहे. कितव्या गटात आहे गाडी?
ती एकोणीसव्या गटात आहे.
एकोणीसाव्या गटात. आणि हा
हा सरजासोबत आहे.
सर्जा कोणता?
कुठला आहे रे? कारुंड्याचा.
कारुंड्याच्या सर्जासोबत आहे सुलतानची. अं, हा जो टॉप गिअर मथुर आहे, या मथुरचा पैरा कोणाबरोबर आहे?
कोणासोबत आहे रे? चंद्र, सोनाई गार्डन यांचा चंद्र.
सोनाई गार्डन यांचा चंदर याच्याबरोबर टॉप गिअर मथुरचा पैरा आहे. अं, कोणत्या गटात आहे? बाराव्या गटामध्ये टॉप गिअर मथुर आहे. आणि हा श्यामा, हा मुरुमकरांचा चौथा बैल. चार बैल घेऊन आज मैदानात आलेत. श्यामाचा पैरा कोणाबर केलाय?
साजन,
साजन. कुठला?
मुंबई.
मुंबईचा. कितव्या गटात आहे? अठ्ठावीसाव्या गटात. दादा तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. रमेश भानुदास भंडलकर, कवठळे.
गाव? ब बैलाचं नाव?
राजा.
आज कोणावर पैरा केलाय?
आज सोमंथळीच्या रावण टाकला.
सोमंथळीचा रावण. कितव्या गटात आहे?
सात.
सातव्या. बर मित्रांनो, सातव्या गटात अ, तीन नंबर तासावरती पळणार आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव सूरज निंबाळकर. आमच्या मामांचा बैल आहे गणेश जगताप, रायबा.
नाव काय बैलाचं? रायबा. अ, आज कुणावर पैरा केलाय?
आज बलमा आहे.
बलमा बरोबर आहे रायबा. गट नंबर?
नाही माहिती. दोन तीन गट आहेत.
बर चालेल. दोन तीन गट आहेत, नक्की फिक्स नाही, पण आज रायबा आणि बलमा पळणार आहेत. शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा इथं दाखल झालेला आहे. आज अ, रायबा बरोबर त्याचा पैरा आहे. नमस्कार दादा. आणि बैलाचा?
नंद्या.
नंद्या. आज कुणाबर आहे नंद्या?
नंद्याचा पहिरा बाहेरचा बैल आहे. अजून काय फिक्स नाही.
बर, कितव्या गटात पळणार आहे?
सात.
सातव्या गटात मित्रांनो नंद्या पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रसाद माने, कुरवली.
गाव कुठलं? आणि बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. आज सोन्याचा कुणाबरोबर पायरा आहे?
बादशाह आहे मुंबईवाल्या.
मुंबईवाल्यांचा बादशाह. कितव्या गटात पळणार आहे? तिसऱ्या. मित्रांनो, तिसऱ्या गटात सोन्या पळणार आहे मुंबईच्या बादशाह बरोबर. शुभेच्छा तुम्हाला. हा आहे बादशाह मुंबईवाल्यांचा, जो आज अ, सोन्याबरोबर तिसऱ्या गटात पळणार आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
करण साळुंके.
गाव?
कुरबावी. कुरबावी.
कुरबावी. आज कोणती ब बैल आणलेत?
घरचीच गाडी आहे, सोन्या आणि हो सुंदर.
सोन्या आणि सुंदर घरचीच गाडी का? बर. आज अं, कितव्या गटात पळणार आहे?
सतरा.
सतराव्या गटात. सतराव्या गटात मित्रांनो सोन्या आणि सुंदर ही घरचीच गाडी पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
विराज संकपाळ.
गाव?
मुरुम.
मुरुम. आज कोणता बैल आणलाय?
सुंदर तडावळ्याचा.
तडवळ्याचा सुंदर. पैरा कोणा बरं आहे?
पायरा शंभू.
कुठला शंभू?
ना यवतचा शंभू.
यवतचा शंभू. कितव्या गटात पळणार आहे?
चौथ्या गटात.
चौथ्या गटात. मित्रांनो, चौथ्या गटात यवतच्या शंभूबरोबर याचा पैरा आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव काय आपलं?
ओम भोसले.
ओम भोसले. आज कोणता बैल आणलाय?
बावरे आणलाय साखरवाडी.
साखरवाडीचा बावरे. ही नवीन खरेदी आहे ना?
नवीन खरेदी.
कितीला घेतलाय?
एकवीस लाख रुपये.
एकवीस लाख रुपये. आज कुणाबर पैरा आहे?
जीवन ड्रायव्हरनी आमचा सुंदर.
अच्छा, जीवन ड्रायव्हर निनाम त्यांचा सुंदर. कितव्या गटात आहे गाडी?
गाडी तिसऱ्या पळावणार, तिसऱ्या नाही तर पंधरा, तिसऱ्या नाही तर पंधराव्या गटात.
तिसऱ्या तिसऱ्या नाही तर पंधराव्या गटात. मित्रांनो, ही साखरवाडीवाल्यांची नवीन खरेदी बावऱ्या. अं, हा जीवन ड्रायव्हर यांच्या नि- सुंदर बरोबर तिसऱ्या नाही तर पंधराव्या गटात पळणार आहे. दादा शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. नाव काय?
हनुमंत गोरड.
गाव?
मोरोज.
मोरोची. बैलाचं नाव काय?
हा पोलीस आहे.
पोलीस.
हा.
आज कोणाबरोबर पायरा केलाय?
आज दुश्मनवर आहे, आम्ही डोरे यांचा दुश्मन.
आम्ही डोरे यांचा दुश्मन. कितव्या गटात पळणार आहे?
आज आम्ही सतराव्या गटात पळणार आहे.
मित्रांनो, सतराव्या गटात पोलीस आणि दुश्मन यांचा पायरा आहे. दादा शुभेच्छा तुम्हाला. हा दुश्मन आहे, दुश्मन आणि पोलीसचा पायरा आहे. सतराव्या गटामध्ये पळणार आहेत. दादा नमस्कार. नाव काय आपलं?
दीपक राजेंद्र मारणे.
बैलाचं नाव?
सरजा.
सर्जा. आज कोणावर पायरा केलाय?
आज हरण्याबरोबर आहे.
हरण्याबरोबर पायरा आहे आज.
ओळखीचा हरणे.
वडकीचा हरण्या.
अमोलदादा गायकवाडांचा हरणे.
बर बर. अमोलदादा गायकवाडांचा हरण्या. कितव्या गटात गाडी पळणार आहे?
गाडी आता काय झाले, तीन चिट्टे आहेत.
तीन चिट्ट्या आहेत.
हा, त्याच्यावर ठरवणार आहे पुढं.
बर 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 चालेल. शुभेच्छा तुम्हाला दादा. बघा, दोन बैल आहेत, यांचे मालक नाही आहेत आपल्या शेजारी इथं. नमस्कार दादा. आपलं नाव काय?
माझं नाव विनोद मदने.
विनोद मदने. गाव?
जा फलटण.
फलटणच. अं, कुठला आणलाय बैल?
अं, बंदूक आणलाय आणि स्वराज आणलाय.
बंदूक आणि स्वराज. स्वराज म्हणजे आपले मदने अण्णा.
हो, मधने.
बर, आज अं, बंदूकचा पायरा कोणा बरं आहे?
बंदूकचा पैरा इथं आमच्या पाहुण्यांचा आहे, इथल्या खोमणे म्हणून येते त्यांच्या खोंडाबरोबर.
बर, कितव्या गटात पळणार आहे गाडी?
दुसऱ्या गटात पळणार आहे.
दुसऱ्या गटात पळणार आहे. आणि स्वराजचा?
स्वराजचा एकतीस मध्ये पळणार आहे.
स्वराजचा एकतीस मध्ये कोणाबरोबर पायरा आहे?
बागड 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 बागड.
बागल. बागड. मित्रांनो, स्वराज आणि बागडचा पायरा आहे. हा स्वराज अ, कोरेगावमधला हिंद केसरीचा मानकरी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रज्वल धुमाळ.
प्रज्वल धुमाळ. गाव?
शिरवली.
शिरवली. बैलाचं नाव काय?
देवाबाई.
देवाभाई. आज कुणावर पायरा केलाय?
आज मालकांनी केला.
बर, कितव्या गटात पाळणार आहे गाडी?
अठराव्यात.
अठराव्या गटात. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आबाशेख.
आबा.
आबाशेख खंडच.
अं, खांडतचं का?
खंडच.
बैलाचं नाव?
इंजान.
इंजन. अं, आज कुणावर पायरा केलाय?
कैची.
कैची.
कैची खंडच.
कुठला आहे कैची? खांडतचाच आहे, गावातलाच आहे.
गावातला.
बर, कितव्या गटात पाळणार आहे गाडी?
सत्तावीस.
सत्तावीसाव्या.
हा सर.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
हा नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय?
तेजस जाधव खांडच.
खांडतचा. बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. आज कोणावर पायरा केलाय?
घरचीच गाडी पाहणार.
चिक्या बरोबर. सोन्या आणि चिक्या घरचाच साज आहे का? बर, अं, कुठल्या गटात गाडी?
सतरा मध्ये.
सतरामध्ये. मित्रांनो, सतराव्या गटामध्ये घरचाच साज सोन्या आणि चिक्या पळवणार आहेत. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सत्तर सय्यद निरा.
सत्तर सय्यद नीरा. बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. आज कुणावर पायरा केलाय?
आज पैरा आहे आमच्या निरेच्या सर्जावर.
निऱ्याचाच सर्जा आहे का?
हो.
कितव्या गटात गाडी पळणार आहे?
ही सेहेचाळीसमध्ये.
शेहेचाळीसमध्ये. मित्रांनो, शेहेचाळीस शेहेचाळीसाव्या गटामध्ये शंभू आणि सर्जा यांची गाडी पळणार आहे.
सर्जा.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, आज दोन बैल घेऊन आलाय ना?
हो हो.
हा, ह्या बैलाचं नाव काय?
याचा पण शंभू हा पश्चिम महाराष्ट्र केसरी ब्लॅक टायगर शंभू म्हणून फेमस.
बर, पश्चिम महाराष्ट्र केसरी ब्लॅक टायगर शंभू. आज याचा पायरा कोणाबर केलाय?
हा मारणेवाडीच्या पाखऱ्याबरोबर पळणार.
मारणेवाडीचा पाखरा पाखऱ्या. आणि कितव्या गटात आहे?
ही पस्तीस मध्ये.
पस्तीसमध्ये. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सिकंदर आलेला आहे आज अजितदादा केसरी मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणावर पायरा केलाय?
पायरा काय माहित नाही, सेटलाच माहित.
बर, कितव्या गटात पाळणार आहे?
चार मध्ये ना.
चार नंबर गटामध्ये सिकंदरचा पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अण्णा जाधव कारुंडे.
अण्णा जाधव कारुंडे. बैलाचं नाव?
लक्ष.
लक्ष. आज कुणावर पायरा केलाय?
शिट्टी बरोबर.
शेट्टी बरोबर आज पायरा आहे. कितव्या गटात पळणार आहे?
पंचेचाळीस मध्ये सात नंबर
पंचेचाळीस पंचेचाळीसाव्या गटामध्ये सात नंबरला शेट्टी बरोबर पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
बच्चन माटोळे.
बच्चन मामा आटोळे. गाव?
होळ.
होळचं. अं, शिट्टी ना?
हा शिट्टी.
आज शिट्टीचा पायरा लक्षाबरोबर पंचेचाळीसाव्या गटामध्ये.
लक्ष बरं. पंचेचाळीस गटात.
मित्रांनो, पंचेचाळीसाव्या गटामध्ये शिट्टी आणि लक्षाचा पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. आपलं नाव?
किशोर.
बैलाचं नाव?
वजीर.
वजीर. आज कुणावर पायरा केलाय?
आखाडचा
आखाडचा बाजी का? कितव्या गटात पळणार आहे गाडी? दहाव्या गटात. मित्रांनो, दहाव्या गटात वजीर आणि आखाडचा बाजी यांचा पैरा आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिस्टनसुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. आज पिस्टनचा द्वारलीच्या हरण्याबरोबर पैरा आहे. परवाच्या भुरकवडी मैदानातली गुलालाची मानकरी जोडी आज पुन्हा एकदा आपल्याला अजितदादा केसरी या मैदानात पळताना दिसणार आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. चांगदेव बाजारे.
चांगदेव बाजारे, गाव माळशिरस.
माळशिरस.
आज कुठला बैल आणलाय?
ठाकूर आहे.
ठाकूर. अं, कोणत्या गटात आहे?
तेवीसव्या गटात आहे.
तेविसाव्या गटात. पैरा कोणाबर केलाय?
अनिकेत जाधवचा सर्जा आहे बघा.
अनिकेत जाधव सरजा. गाव कोणतं त्यांचं?
बा बारामती
बारामतीचा.
शिवमास.
बर दादा, शुभेच्छा तुम्हाला.
मामासाहेब देशमुख.
हा मामासाहेब देशमुखांचा वादळ. आज याचा पैरा?
असे दिलाय त्यांनी कोणाला.
बर बर बर, चालेल. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मयूर पगारे.
मयूर पगारे, गाव नाशिक.
मयूर पगारे. नाशिक. नाशिक इगतपुरी.
नाशिक इगतपुरी. जाम लांबना आलाय. बैल कोणता आहे आपला?
लक्की.
लक्की. आज कोणाबर पैरा केलाय?
आहे नखरे म्हणून सातारा.
नखऱ्या म्हणून सातारवाल्यांचा. बर, कितव्या गटात पळणार आहे गाडी?
नवव्या गटात चार नंबर तास.
नवव्या गटामध्ये चार नंबर तासाला लकी आणि नखऱ्याची गाडी आपल्याला बघायला मिळेल. दादा शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. ऋतुराज जालेंद्र तावरे.
ऋतुराज तावरे, गाव सांगवी.
सांगवी.
अं, कोणता बैल आणलाय आज?
Show R X hundred.
R X hundred. कुणाबरोबर पैरा केला याचा?
Chocolate बरं घरची गाडी.
चॉकलेट आणि आर एक्स हंड्रेड हा घरचाच साज आज पळवणार आहेत. अं, कितव्या गटात आहे?
दहाव्या गटात अं, नऊ नंबर तासाव.
दहाव्या गटात नऊ नंबर तासाला आपल्याला ही जोडी बघायला मिळेल. दादा शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.